तारखेनुसार होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे शिवनेरी गडावर उपस्थित होते. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शिवनेरी गडावर तारखेनुसार शिवजयंती साजरी झाली. राज्यातील किल्ल्यांचे संवर्धन करीत असताना भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून येणाऱ्या अडचणींबाबत केंद्र शासन स्तरावर पाठपुरावा करून बैठकी आयोजित करण्याचे आश्वासन याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तसेच मराठा समाजाला इतर कोणाचेही नुकसान न करता, कुठल्याही समाजाला धक्का न लावता टिकणारे, कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यासाठी विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावण्यात येणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जाहीर केले. याप्रसंगी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शिवजन्मस्थानी पारंपरिक वेशातील महिलांनी शिवरायांची माहिती सांगणारा पाळणा गायला. राष्ट्रगीत तसेच गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताची धून पोलीस बँड पथकाने वाजवून दाखवली. त्यानंतर पोलीस पथकाने बंदुकीच्या तीन फायरी झाडून छत्रपती शिवरायांना अभिवादन केले. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळा मुथळणे येथील लहान विद्यार्थ्यांच्या बालपथकाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील प्रसंग सुंदर पद्धतीने सादर केला. मुख्यमंत्री श्री शिंदे म्हणाले की छत्रपती म्हणजे पराक्रम, शौर्य, त्याग, समर्पण आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व होते. ते सर्वव्यापी होते आणि त्यांनी सर्वांना बरोबर घेऊन काम केले. ते युगपुरुष, युगप्रवर्तक आणि रयतेचे राजे होते. अठरा पगड जातीचे, धर्माचे लोक त्यांनी एकत्र आणले. प्रजेच्या दुःखापुढे, कल्याणापुढे स्वतःचे दुःख, आराम कवडीमोल मानला. त्यांनी तलवार हाती घेतली, पण निष्पापांच्या रक्ताने रंगू दिली नाही. त्यामुळेच त्यांच्या तलवारीला रक्ताचा वास नाही, तर मानवतेचा सुगंध होतो येतो. ते केवळ व्यक्ती नव्हे, तर विचार होते.